तर या गौरी बसवायची ही पद्धत सुरू झाली, यामागची कहाणी काय?
हं.
लहान मुलं म्हणायला लागली की आई बाबा सगळ्यांच्या घरामध्ये गौरी गणपती आलेत आणि आपल्याच घरी नाही, तर आपण आणूया गौरी.
हं.
त्याला असं वाटलं की हे असं सतत सगळ्यांना असमाधानी ठेवत आपण जगण्यापेक्षा हा जीव दिलेलाच बरा, की आपल्या घरी समृद्धी असावी असं प्रत्येकाला वाटतं, लक्ष्मीच्या रूपात ती यावी.
बरोबर. वाटतंय. बरोबर.
त्यात आणखीन एक कथानक, दोन का बसवतो आपण?
येस.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा त्यांनी सांगितलं.
निमुखे म्हणा.
नामसंकीर्तन साधन पै सोपे असं आपल्याला संतांनी सांगितलं.
पै सोपे.
नाम घेता वाया गेला ऐसा जगी नाही देखियला.
येस. अनेकदा असं होतं की व्रतवैकल्य आपल्याला आपल्या आईकडून, आपल्या आजीकडून सांगितली जातात किंवा लग्न झाल्यावर आपल्या सासूबाई आपल्याला ते सांगतात आणि आपण ती जेव्हा करायला लागतो तेव्हा आपल्याला स्वतःला त्याच्यात खूप अडचणी जाणवतात आणि मग एक मूलभूत असा प्रश्न निर्माण होतो की मी यातलं नेमकं काय वगळू, मी काय वगळलं तर ते योग्य असेल, आणि जर एखादी अशी गोष्ट असेल की मी जी वगळायला नकोय आणि माझ्याकडनं चुकून ती राहून गेली तर मग त्याचे काही परिणाम आहेत का?
बरोबर. आता व्रत करणं किंवा सण समारंभ साजरे करणं यामध्ये चार प्रकारे लोक साधारण करतात असं एक लक्षात येतं.
हं. हं.
पहिला प्रकार असा की ज्यामध्ये सवय आहे, केलं जातं, केल्याशिवाय चैन पडत नाही म्हणून केलं जातं.
हं. बरोबर.
कधी कधी असं होतं की उगीच कशाला चूक करा, एखादी देवता कोपायला नको आपल्यावर म्हणून घाबरून केलं जातं.
हं. हं. नमस्कार, वल्ली माणूस या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करते. व्रतवैकल्यांचा विचार करण्यासाठी आज आपल्या चॅनलवर डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी उपस्थित आहेत. त्यांचं मी अतिशय मनापासून स्वागत करते.
नमस्कार. आता एक छोटंसं उदाहरण सांगते. नुकत्याच आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये गौरी गणपती झाले आहेत आणि ज्यांच्या ज्यांच्या घरी उभ्या गौरी असतात त्यांच्याकडे त्याचा खूप तामझाम असतो, खूप मेहनत असते, खूप गोष्टी करायच्या असतात.
हो. हं, हं. हो, हो.
तर या गौरी बसवायची ही पद्धत सुरू झाली, यामागची कहाणी काय?
हं. हं.
आता गंमत आहे थोडी या कहाणीमध्ये. या कहाण्या पूर्वापार चालत आल्या आहेत आपल्याकडे, काही शतकं तरी या अशाच चालत आल्या आहेत.
हं.
पण त्या कहाणीमध्येच उल्लेख आहे की घरोघरी गौरी बसत होत्या असा. आणि संपूर्ण चातुर्मास नावाचं जे पुस्तक असतं हे साधारणपणे सर्व घरांमध्ये असतं आणि त्यातल्या कहाण्या आपण वेळोवेळी वाचत असतो.
हं. प्रत्येकाकडे असतं.
तर त्या कहाणीमध्येच असा उल्लेख आहे की एका गरिबा घरी लहान मुलं म्हणायला लागली की आई बाबा सगळ्यांच्या घरामध्ये गौरी गणपती आलेत आणि आपल्याच घरी नाही, तर आपण आणूया गौरी.
हं. हं.
पण तो जो बाप होता, तो कर्ता पुरुष जो होता, तो अतिशय खिन्न झाला, कारण त्याच्याकडे खरंचच पैसे नव्हते, घरात धान्य नव्हतं आणि कसा मी हा सण साजरा करणार अशी त्याची अवस्था होती. त्याला असं वाटलं की हे असं सतत सगळ्यांना असमाधानी ठेवत आपण जगण्यापेक्षा हा जीव दिलेलाच बरा. म्हणून तो आपलं आयुष्य संपवायच्या उद्देशानं तळ्याकाठी गेला.
हं, हं.
आणि तळ्याकाठी गेला आणि त्याला असं वाटलं की आता इथे आपण स्वतःला समर्पित करून टाकावं. त्यावेळी त्या तळ्यातनं एक वृद्ध स्त्री बाहेर आली आणि ती त्याच्याशी बोलली आणि त्याला म्हणाली की मला असं वाटतंय की तुझ्या घरी यावं, घरी कोण कोण आहे तुझ्या?
हं.
गंमत बघ कहाणीची सुद्धा, की त्याला कुठेतरी जाणीव करून दिली की आत्ता तू तुझ्या स्वतःपुरताच विचार करतोयस की मला हे नको वाटतंय, मी माझ्या आयुष्याचा शेवट करतो, पण तुझ्या घरी कोण कोण आहे म्हटल्यावरती त्याला ती आठवण झाली की माझी पत्नी आहे, 2 मुलं आहेत.
हं.
मग अरे वा, इतका छान सोन्यासारखा संसार आहे, मला असं वाटतंय तुझ्या घरी येऊन तो बघावा.
हं, हं. हं, हं.
आता आपल्या घरी जर कुणी येतो म्हणलं तर आपण काहीही जरी असलं तरी हो हो या म्हणतो.
या. <chuckles>
त्यामुळे तोही म्हणाला की हो चालेल, या माझ्या घरी, मी तुझ्याबरोबरच येते.
हं, हं.
ती वृद्ध स्त्री त्या गृहस्थाबरोबर त्याच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर त्याच्या पत्नीनं, जिला काहीच माहीत नव्हतं की हा घरातनं का निघून गेलाय, तिनं नवऱ्याबरोबर कोणीतरी आलंय म्हणून त्या दोघांचं आगत स्वागत केलं, त्यांना बसवलं आणि मग तिनं अशी इच्छा व्यक्त केली की जरा उद्याला ना खीर करूया आपण.
हं. हं.
तर आलेल्या पाहुण्यांनी जर असं म्हटलं तर आपण वाटेल ते करून काहीतरी करतोच ना.
करतोच.
तिला भयंकर चिंता पडली त्या बायकोला की अरे माझ्या घरात तर काहीच नाही आहे आणि मी कसं करणार.
हं.
त्यावर ती म्हणाली आज तर आपण भाजी भाकरीच खाऊया. पत्नीनं घरात जाऊन बघितलं तर कसे कोण जाणे अचानक तिला काही धान्याचे दाणे सापडले आणि त्या दिवशीची भाजी भाकर साजरी झाली.
हं.
दुसऱ्या दिवशी खीर करायची, पण तिला असं वाटलं की आजची जशी वेळ माझी निभावून निघाली तशी होईल काहीतरी उद्यालाही.
हं.
रात्रीच्या वेळी सगळेजण जेवण झाल्यावर झोपले. सकाळी हा माणूस उठतो आणि पाहतो तर काय, त्याच्या दारामध्ये 2 गायी बांधलेल्या होत्या, दुभत्या गायी.
बरं. ओके.
त्यानं गाईचं दूध काढलं, खीर केली आणि त्या बाईंना जेवायला वाढलं.
हं. हं.
या कथेमध्ये ती जी आलेली स्त्री होती ती जणू लक्ष्मी होती आणि तिच्या रूपानं तिनं हे सगळं त्याला दिलं.
हं.
आणि पशु म्हणजे धन असंच मानलं जायचा तो जमाना, आणि त्यामुळे त्याच्या दारात त्या गायी होत्या, त्या पुढे वाढल्या, त्याच्याकडे सुबत्ता आली.
हं. येस.
आणि जाताना ती म्हणाली की मी आता आज निघते असं ती तिसऱ्या दिवशी म्हणाली.
हं. हं.
हे संपूर्ण कुटुंब तिला सोडायला नदीकाठी गेलं आणि तिची आठवण म्हणून 7 खडे घेऊन आलं.
ही आहे कथा त्या गौरींची.
हं, हं. हं, हं.
या कथेच्या बाहेर येणारं जे जे काही आपण करतो त्या रूढी.
हं. बापरे!
आणि मग या रूढी आपण किती प्रमाणात आणि कशा पुढे न्यायच्या, न्यायच्या का नाही?
हं.
कारण परंपरा तर एवढीच आहे की आपल्या घरी समृद्धी असावी असं प्रत्येकाला वाटतं, लक्ष्मीच्या रूपात ती यावी.
बरोबर. वाटतंय. बरोबर.
त्यात आणखीन एक कथानक दोन का बसवतो आपण, तर एक त्यातली असते ती लक्ष्मी आणि दुसरी असते ती तिची मोठी बहीण अलक्ष्मी.
येस. हं. हं, हं, हं.
आणि म्हणून अलक्ष्मीला खूप घरांमध्ये अशी पद्धत आहे की तिला चांदीचे दागिने घालतात. ती मोठी बहीण, या मोठ्या बहिणीला चांदीचे दागिने घालायचे, सजवायचं, सगळं आगत स्वागत लक्ष्मीसारखंच करायचं.
बरं.
कारण तिला असं सांगायचं की बाई गं, तू समाधानी हो आणि मग जा.
हं.
आणि लक्ष्मीला असं सांगायचं की बाई गं, तू समाधानी हो, माहेरी आली आहेस, आनंदाने राहा आणि इथेच राहा.
राहा. हं, हं.
म्हणजे माहेरवाशीण घरी राहावी असं नाही, तर लक्ष्मी आपल्या घरात राहावी असा उद्देश त्यामध्ये.
Yes, yes. हं.
तर यामध्ये या दोघींमध्ये फरक काय, तर दोघी दिसायला देखण्या एकसारख्या, म्हणून आपल्याकडे मुखवटे हे एकसारखे असतात.
हं.
पण त्यातली एक जी आहे तिचं मन काही फारसं स्वच्छ नाही आहे, मन काही साफ नाही आहे, मन कलुषित आहे, मत्सरग्रस्त आहे.
हं. हं.
आणि दुसरी जी आहे ती धाकटी, ती प्रसन्न आहे, अवखळ आहे.
हं.
त्यामुळे एकीला समाधानी करून पाठवायचं आणि एकीला समाधानी करून ठेवून घ्यायचं असा उद्देश त्यामागे आहे. या चौकटीच्या बाहेर आपण जे जे काही करतो त्या रूढी आहेत, त्यातलं जे काही जमेल ते आवर्जून करावं.
हं.
पण कित्येक वेळा अनेकदा असे प्रसंग किंवा असे प्रश्न लोकांच्या मनात पडतात की पूजेसाठी समोर मांडलेल्या गोष्टी त्यांना हात लावायचा नाही आणि त्या तशाच ठेवायच्या.
हं.
पण अनेकदा त्या तशाच ठेवल्याने त्या वायाही जातात.
जातात भरपूर वेळा. हो.
मग अशा पद्धतीनं ते वाया खरंच घालवावं का, का ते रोज बदलावं जर आपल्याला शक्य असेल तर, आणि योग्य पद्धतीनं त्याचा विनियोग व्हावा आणि ते मुखी लागावं, यात खरं तर लक्ष्मीला जास्त प्रसन्नता वाटेल असाही एक भाग त्यामध्ये.
हं. हं. बरोबर. आपण आत्ता गौरींविषयी बोलतोय, पण त्यानंतरच जोडून आपण साजरा करतो ते म्हणजे नवरात्र. आणि नवरात्रीत मी आईलाही बघितलंय, आजीलाही बघितलंय, की 9-9 दिवस त्या उपास करतात आणि नुसतं असं नाहीये की त्या उपवास करतायत म्हणून त्यांना आराम आहे. त्यांना बाकीच्यांचे जे उपास नाही करत आहेत त्यांचाही स्वयंपाक करायचा आहे, स्वतःचाही स्वयंपाक करायचा आहे.
करायचा
बरं, आता आजीपर्यंत ठीक होतं, पण माझी आई तर जॉब करत होती, त्यामुळे ती हे सगळं आधी 9च्या आधी सगळं करून 9ला घर सोडायचं, मग संध्याकाळी 6-6:30ला घरी यायचं आणि मग पुढचं सगळं.
करून जात असेल.
आणि हे सगळं करत असताना मला असं जाणवलं की तिची तब्येत ह्याच्यात व्यवस्थित राहत नाही, तिची चिडचिड वाढते, तिचा जी एरवी ती फ्रेश दिसते तशी ती ते 9 दिवसात फ्रेश दिसत नाही. मग मला असा प्रश्न पडला की हे सगळं का करायचं आपण? म्हणजे जर ह्यानी आपल्याला त्रास होणार आहे आणि वाईस वर्सा हे सगळं आपण आनंदासाठी करतो असं जर आपण मानलं तर मग हा विरोधाभास समजत नाही.
अगदी बरोबर.
आणि मग असं वाटतं की ह्याच्यावर उपाय म्हणून आपण हे सगळं न करणं हा योग्य मार्ग आहे का, असं काही मला वाटतं आमची पिढी थोड्याशा ह्या कन्फ्युजनमध्ये आहे.
यामध्ये मला एक महत्त्वाचा मुद्दा सांगावासा वाटतो, तो म्हणजे आपल्याकडे एक युगधर्म नावाची कल्पना आहे की धर्म आणि धर्माचं आचरण हे काळानुरूप बदलत जाणं असंच अपेक्षित आहे.
बरं.
आणि म्हणून एका पुराणामध्ये, विष्णू पुराणामध्ये असं म्हटलंय की ध्यायन कृते यजन यज्ञौ त्रेतायाम द्वापरेर्चयन यदाप्नोती तदाप्नोती कलौ संकीर्त्य केशवम.
ओके.
आणि या श्लोकामध्ये जे काही सांगितलं की चार युगांची कल्पना आपल्याकडे केली आहे. कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि आत्ता जे चालू आहे ते कलियुग.
कलियुग.
अशी कल्पना आहे की धर्म चार पायांचा होता. कधी? कृतयुगामध्ये.
बर.
आणि हळूहळू त्याचा एक एक पाय नाहीसा होत आता अशी अवस्था आली की तो एकाच पायावर कलियुगात उभा आहे. आणि म्हणून जे काही करून, ध्यानधारणा करून कृतयुगामध्ये जे काही मिळत होतं, यज्ञयाग करून त्रेतायुगामध्ये जे काही मिळत होतं आणि पूजा अर्चा करून द्वापरयुगामध्ये जे काही मिळत होतं ते सगळं कलौ संकीर्त्य केशवम म्हणजे फक्त देवाचं नाव घेतल्याने मिळतं.
वा.
आणि म्हणून असंही आपल्याकडे शास्त्र सांगतं की कलौ नास्त्येव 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 गतिरन्यथा. किती वेळा एकच शब्द सांगितलाय की कलियुगामध्ये दुसऱ्या कशानीच काही होणार नाही. हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम, फक्त हरीचं नाव. आणि मग बघितलं तर 13व्या शतकात माऊली ज्ञानदेवांनी आपल्याला हेच सांगितलं. सगळ्या संतांनी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा त्यांनी सांगितलं.
मुख्य म्हणा.
नाम संकीर्तन साधन पै सोपे असं आपल्याला संतांनी सांगितलं.
सोपे.
नाम घेता वाया गेला ऐसा जगी नाही देखियला.
येस.
असा कुणी माणूसच नाही की जो नाम संकीर्तन केलं, ज्यांनी नाम घेतलं आणि तो वाया गेला. म्हणजे काय, तर कलियुगामध्ये पास होण्यासाठी जे 35 मार्क तुम्हाला लागतात या जगातलं तुमचं आयुष्य सुखी करण्याकरता, ते तुम्हाला नामस्मरणात मिळतं.
<laughs>